बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, नारायण उमाजी नाईक, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर या महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या ऐतिहासिक सोहळ्यासाठी नगराध्यक्ष आणि सतरा नगरसेवक या सर्वांचे पदग्रहण करण्याचा अतिशय फार मोठा योग आणि एक शुभ संकेत या निमित्तानं आलेले व्यासपीठावर आजच्या तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व, महाराष्ट्र राज्याची बुलंद तोफ मान्य आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर या तालुक्याचे बाहुबली असणारे ब्रह्मानंद पडळकर शेठ, त्याचबरोबर की ज्या माणसाने या ठिकाणी परिवर्तन घडवून आणलं, एक स्वतःच्या सर्व्हिसचा राजीनामा देऊन एक फार मोठं धाडस करून या रणांगणामध्ये उभं राहण्याचं धाडस केलं आणि मी नगराध्यक्ष होणार आहे असंही तीन चार महिन्यापासून स्वतःला म्हणून घेणारे आणि प्रत्यक्षात नुकतंच झालेले आमच्या युटी जाधव साहेब, त्याचबरोबर जत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जतचे नगराध्यक्ष डॉक्टर अरणे साहेब हे त्या ठिकाणी नगराध्यक्ष झाले. त्याचबरोबर या तालुक्याचे युवा नेतृत्व, युवकांचे आधारस्तंभ की ज्यांनी ह्या इलेक्शनमध्ये कोणाला न सांगता लग्न केलेले असे आमचे युवा नेतृत्व दिग्विजय देशमुख साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी असणारे सर्व नगरसेवक, सगळ्या माता भगिनी नगरसेविका, बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस अतिशय आनंदाचा आणि अलौकिक असा दिवस आहे. कारण या आटपाडी शहरामध्ये अनेक सभा झाल्या, अनेक कार्यक्रम झाले, पण या ठिकाणी ह्या पर्यटन स्थळी घेण्याचं धाडस आणि काम आणि ज्यांनी सुचवलं ते आमच्या गोपीचंद पडळकर साहेबांच्या मनापासून अभिनंदन करा, त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करायला पाहिजे. कारण या ठिकाणी कोणच येत नाही साहेब. या ठिकाणी पर्यटन स्थळासाठी घोषणा झाले, सगळे झाले, परंतु या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात कोणाचं लग्न झालं नाही. इथं वस्ती आहे पण ह्या ठिकाणी कोणी येत नाही. ह्या बाजूला इथंच आम्ही आठ दहा जण असतो या ठिकाणी सकाळ सकाळचं अनिल शेठ आम्ही या ठिकाणी असतो. आमच्या आठ दहा व्यतिरिक्त माणसं सोडून या ठिकाणी कोणी नसतं. परंतु या ठिकाणी एक जनसमुदाय या ठिकाणी गोपीचंद पडळकरच्या माध्यमातून जमलाय, त्याबद्दल साहेबांचा आणि तुम्हा सर्वांचा मनापासून अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी असणारा आजचा पहिली नगरपंचायत आहे आणि पहिल्या नगरपंचायतच्या माध्यमातून मी सगळ्या नगरसेवकांना शुभेच्छा देत असताना युटी सरांना मी सांगतो की युटी सर, आपण ज्या ठिकाणी आपण शिक्षक बँकेमध्ये जे काम केलेलं आहे, शिक्षक बँकेमध्ये आपल्याला जे पंधरा दहा पंधरा वीस वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवाचे या ठिकाणी तेच अनुभवाचं आपल्याला जो अनुभव आलेला आहे तेच नगरपंचायत उतरून चांगल्या पद्धतीने आपल्याला काम कराल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद.